नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान अशी मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी व्रत कसे करावे, त्याचे काय फायदे होतात, लक्ष्मी व्रत केल्याने काय होतं हे सगळं माहिती देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. पहिले तर मार्गशीर्ष लक्ष्मी व्रत करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि महालक्ष्मीचा ज जप करावा. त्यानंतर अंगणात रांगोळी काढून लक्ष्मीची पावले काढावी. आता जाणून घेऊया मार्गशीर्ष लक्ष्मी व्रताची पूजा विधी म्हणजेच पूजा पद्धत. पहिले तर आपल्या देवघरात एक चौरंग मांडायचा आहे म्हणजेच पाट, त्याच्या खाली छान अशी रांगोळी काढून घ्या. त्यानंतर पाठावर लाल वस्त्र ठेवून घ्या. लाल वस्त्रावर एक तांदळाची मूठ, त्याच्यावर कळश आणि कळशामध्ये पाणी, हळदी कुंकू, एक नाणं, दुर्वा आणि फुलं हे टाकून घ्या. कलशावर विड्याची पाने किंवा आंब्याची पाने लावून घ्या आणि त्याच्यावर एक नारळ धुवून नारळ ठेवून घ्या. कळशाला सजवण्यासाठी आता मार्केटमध्ये बरंच काही मिळतं, म्हणजेच देवीचे मुखवटे, देवीचे वस्त्र आणि दागिने देखील मिळतात, हेही तुम्ही लावून घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला लक्ष्मीचे फोटो ठेवून घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर महालक्ष्मीचे श्रीयंत्र देखील ठेवून घ्यायचे आहे. आता जाणून घेऊया पूजन कसे करायचे. तर पहिले तर आपल्याला गणेशाचे पूजन करायचे आहे. जर तुमच्याकडे गणेशाची मूर्ती असेल तर तुम्ही तेही देखील ठेवून घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला लक्ष्मीची पूजा करायची आहे. कळशाला आणि लक्ष्मीच्या मूर्तीला हळदी कुंकू, चंदन, केसर इत्यादींचे तिलक लावा. त्याचबरोबर फुले, फळं, नैवेद्य, अत्तर आणि सुगंधी धूप अर्पण करा आणि देवीची ओटी भरा. ओटी भरण्यासाठी नारळ, पाच फळे तसेच ओटीचे सामान हे घेऊन देवीची ओटी भरा. प्रसाद आणि नैवेद्य म्हणून कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवलं तरी देखील चालेल. असं मानलं जातं की मार्गशीर्ष गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण करणे शुभ मानले जाते. त्यानंतर तुम्ही देवीजवळ छान असा दिवा लावा आणि सकाळ संध्याकाळी लक्ष्मी व्रताची पूजा म्हणजेच लक्ष्मी व्रताची कहाणी ही पोथी वाचा. पोथी वाचल्यानंतर देवीची आरती करा.
आणि पूजेनंतर प्रसाद वाटून घ्या. आता जाणून घेऊया उद्यापन कसे करायचे. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करा, म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी आजूबाजूच्या महिलांना किंवा लहान मुलींना बोलवून त्यांना महालक्ष्मीचे पुस्तक, एक केळं आणि एक रुपया देऊन हळदी कुंकू द्या. लक्ष्मी व्रत केल्याने तुमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते. असं केल्याने लक्ष्मीनारायणाची कृपा सदैव आपल्या पाठीशी राहते. तसेच हे व्रत केल्याने आपल्या घरात शांतता, समाधान आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी व्रत करायला विसरू नका आणि दर गुरुवारी पोथी वाचायला देखील विसरू नका. व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माहिती कशी वाटली ते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.